JANHAKK news, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
असे निदर्शनास येत आहे की अभिलेखावर उपलब्ध जे सन्माननीय न्यायालयाकडून पारित करण्यात आलेले आहे त्या आदेशाच्या अधीन अनेक व्यक्तींना न्यायालयीन प्रलंबित प्रकरणांमध्ये जामीन मिळालेला आहे. सदर जामीन काही अटी शर्तींच्या आधी देण्यात आलेला आहे. न्यायालयाने सदर आदेश देत असताना संबंधितावर ठरवून दिलेल्या अटी शर्तींच्या आधीच जामीन देण्यात येत आहे असे स्पष्ट आदेशित केलेले आहे आणि खटला संपेपर्यंत किंवा विशेष अशा कालावधीपर्यंत त्या आदेशातील अनुपालन त्या व्यक्तींवर बंधनकारक असतो. सदर अटी शर्तींचा भंग केल्यास मान्य न्यायालयाकडून मिळालेला जामीन रद्द होतो. नवापूर तालुक्यात असे अनेक प्रकरणे उदाहरण स्वरूप म्हणून अभिलेखावर उपलब्ध आहे, परंतु नवापूर तालुका पोलीस प्रशासनाकडून किंवा तपास अधिकाऱ्याकडून या प्रकरणांकडे स्पष्टपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. नुकतेच दोन दिवसांपूर्वी लाखांनी पार्क, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे दोन गटात तुंबळ हाणामारी झालेली असल्याचेही उदाहरण ताजे आहे. या गँगवॉरमध्ये प्रथमदर्शनी अभिलेखावर असलेले सराईत गुन्हेगारांचा सहभाग दिसून येत आहे. या प्रकरणाच्या नवापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणा प्रभारी किंवा उपविभागीय पोलीस अधिकारी स्वतंत्र तपास करणार काय? शहरात गँगवॉर तर वाढत नाही ना? नामशेष पंचाल खून प्रकरण, रेहा खाटीक खून प्रकरण आणि अशा अनेक खून प्रकरणे नवापूर शहरात इतिहासावर अधोरेखित आहे आणि या प्रकरणांमध्ये आरोपींना मिळालेल्या जामीन आणि त्या अटी शर्तींचे भंग याबद्दल ही तपासणी होणे अभिप्रेत आहे. जर अटींचे उल्लंघन झाले असेल तर कनिष्ठ न्यायालय संवैधानिक न्यायालयाने दिलेला जामीन रद्द करू शकते असे निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले. भाजप कार्यकर्ते योगेश गौडा यांच्या हत्येप्रकरणी कर्नाटकचे आमदार आणि माजी मंत्री विनय कुलकर्णी यांना साक्षीदारांशी छेडछाडीच्या आरोपांनुसार दिलेला जामीन रद्द करताना सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संजय करोल आणि सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने काल वरिष्ठ वकील मनिंदर सिंग कुलकर्णी यांच्या वतीने आणि अतिरिक्त solicitor general S V Raju C B I यांच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर हा आदेश दिला. प्रतिवादीने साक्षीदारांशी संपर्क साधण्याचा किंवा पर्यायीरित्या अशा साक्षीदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न केला आहे हे सूचित करण्यासाठी पुरेसे पुरावे रेकॉर्डवर आहेत हे सांगणे पुरेसे आहे असे न्यायालयाने नमूद केले. जारी केलेल्या निर्देशानुसार कुलकर्णी यांनी आदेशाच्या तारखेपासून एक आठवड्याच्या आत ट्रायल कोर्ट तुरुंग प्राधिकरणासमोर आत्मसमर्पण करावे आणि ट्रायल कोर्ट सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणांचा प्रभाव न पडता खटला जलदगतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आदेशात कोर्टाने आरोपांवर कोणतेही तपशीलवार निरीक्षण करण्याचे टाळले, कारण खटला अजूनही सुरू आहे.
तथापि सर्वोच्च न्यायालयाने कुलकर्णी यांचा जामीन रद्द करण्यासाठी सीबीआयचा अर्ज सुनावणीस नकार दिल्याने ट्रायल कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आधारावर अर्ज सुनावणीस नकार दिला असल्याने ट्रायल कोर्ट अर्ज सुनावणीस घेऊ शकले असते, असे आदेशात म्हटले आहे. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की ट्रायल कोर्टाचा दृष्टिकोन गुरचरण सिंग विरुद्ध स्टेट दिल्ली प्रशासन ए I R एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एस सी एकशे एकोणऐंशी या खटल्यातील निर्णयाशी सुसंगत नव्हता. विद्वान ट्रायल कोर्टाने घेतलेली वरील भूमिका गुरचरण सिंग सुप्र या कोर्टाच्या निर्णयाशी सुसंगत नाही. याशिवाय या न्यायालयाने प्रतिवादीला अशा अटींवर नियमित जामिनावर वाढ करण्याचे निर्देश दिले आहेत ज्या विद्वान ट्रायल कोर्टाने योग्य मानल्या आहेत, जरी स्पष्टपणे काही अटी सूचीबद्ध केल्या आहेत. या संदर्भामध्ये विद्वान ट्रायल कोर्ट म्हणजे सत्र न्यायालय असल्याने सी आर पी सीच्या कलम चारशे एकोणचाळीस दोन आता बी एन एस एसचे चारशे त्र्याऐंशी तीन अंतर्गत जामीन रद्द करण्याची मागणी करणारा अर्ज स्वीकारण्याचा अधिकार होता. जरी जामीन संवैधानिक न्यायालयाने मंजूर केला असला तरी सीबीआयने साक्षीदारांशी छेडछाड केल्याच्या कारणास्तव कुलकर्णीचा जामीन रद्द करण्याची मागणी केली होती. योगेश गौडा यांच्या हत्येप्रकरणी त्याला दोन हजार वीस मध्ये अटक करण्यात आली होती, परंतु दोन हजार एकवीस मध्ये त्याला जामिनावर मुक्त करण्यात आले. प्रकरणाचे शीर्षक सीबीआय विरुद्ध विनय राजशेखरप्पा कुलकर्णी यांच्या विरोधात कर्नाटकची स्थिती, एस एल पी फौजदारी क्रमांक अठ्ठ्याहत्तर पासष्ट दोन हजार पंचवीस. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.